दोन आमदार एक खासदार असताना मनुष्याचा अंत्यविधी अंधारात, smashanbhumi अंधारात, विहिरीत घाण, आर्वीकरांचं दुर्दैव की जनप्रतिनिधींचे दुर्लक्ष. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचा बिगुल वाजले आणि आर्वीत दोन आमदार एक खासदार असताना मनुष्याला अंतिम यात्रेसह अंत्यविधीही अंधारात करावी लागत असल्याची लाजीरवाणी बाब आर्वीतून पुढे येत आहे. आर्वी येथील रेल्वे स्टेशन वार्डातील smashanbhumi rotary क्लबने दत्तक घेतलेली असली तरी आज तिच्या दयनीय अवस्थेकडे कोणाचेच लक्ष नाही. सध्या या ठिकाणी चालू असलेले वॉल कंपाऊंडचे काम धीम्या गतीनं सुरू आहे. पण याहूनही अधिक गंभीर म्हणजे 15-20 दिवसांपूर्वीच कट झालेले विजेचे वायर आजतागायत जोडलेले नाही. ठेकेदार फक्त आश्वासनाच्या गप्पा मारतो, आज करतो उद्या करतो, पण प्रत्यक्षात काहीच काम केले जात नाही. दोन आमदार आणि एक खासदार असलेल्या आर्वीत जर अशी अवस्था असेल तर सामान्य जनतेच्या व्यथा कोण ऐकणार? ही केवळ प्रशासनाच्या निष्काळजीपणा आणि असंवेदनशीलतेची साक्ष आहे. स्मशानभूमीत सध्या अंधाराचं साम्राज्य पसरलंय. विंचू, साप आणि काट्यांमुळे अंत्यसंस्कारासाठी झालेली दुःखी कुटुंबियांना जीव मुठीत घेऊन बसावं लागतंय. अंधारात रडणाऱ्यांचे अश्रू कुणालाच दिसत नाही का, असा मोठा प्रश्न निर्माण झालाय. स्मशानातील विहीर ही आणखीन एक गंभीर समस्या आहे. यामध्ये सध्या गाळ व हिरवी काई साचलेली आहे. हेच पाणी काही लोक पितात, अंघोळ करतात. यामुळे गंभीर आजाराची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे आरोग्य विभाग झोपल्याचं दिसून येत आहे. पंचायत समितीपासून स्मशानभूमीपर्यंत जाणाऱ्या रस्त्यावर झाडाचे अतिक्रमण इतके वाढले आहे की रस्त्याच दिसेनासं झालाय. स्वच्छतेकडे कुणाचंही लक्ष नाही. रोटरी क्लबने दत्तक घेतलेली smashanbhumi ही दत्तक केवळ नावापुरतीच वाटतंय. काम शून्य, जबाबदारी शून्य आणि संवेदना तर पूर्णतः शून्य. या सगळ्यांचा विचार करता आर्वीकरांची भविष्यातील अंतिम यात्रा तरी सुखदायी मिळेल का, की अशीच अंधारात अंत्यविधी करावी लागणार, याकडे नागरिकांचं लक्ष लागलेलं आहे. मलिक पटेल, Jansangram news, Arvi.